जनमाहिती अधिकारी तथा वरिष्ठ वाहतूक अधिकारी ईगाल ए बेंजामिन यांनी माहिती अधिकारात मागणी केलेले दस्तावेज न पुरवल्याप्रकरणी त्यांचेवर निलंबनाची कारवाईची तक्रार. नमस्ते, MH 48 news digital मीडियामध्ये आपलं स्वागत. जनमाहिती अधिकारी तथा वरिष्ठ वाहतूक अधिकारी ईगाल ए बेंजामिन, बेस्ट भवन, कुलाबा, मुंबई यांच्याकडे राज्य जनमाहिती अधिकार अधिनियम 2005 कायद्यानुसार गणपत भीमा जोशी याचे सेवापुस्तिकेची संपूर्ण माहितीच्या कागदपत्रांचे दस्तावेज न पुरवण्यात आल्यामुळे जनमाहिती अधिकारी यांना अति तात्काळ निलंबित करून भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलमांतर्गत गुन्हा नोंद करण्याच्या मागणीची तक्रार करण्यात आली आहे. गणपत भीमा जोशी हे BSTमध्ये कार्यरत कर्मचारी असून त्यांचे सेवापुस्तिकेच्या दस्तऐवजी मागणी जनमाहिती अधिकार अधिनियम 2005 कायद्याद्वारे करण्यात आली होती. परंतु जनमाहिती अधिकारी तथा वरिष्ठ वाहतूक अधिकारी ईगाल ए बेंजामिन यांनी आवश्यक कागदपत्रे पुरवण्यात गोपनीयता दाखवल्याने माहिती अधिकार कायद्याचा उल्लंघन झालं असून व्यापक जनहितार्थी हा प्रश्न महत्त्वाचा असून माहिती अधिकाऱ्याकडून एक प्रकारे अपराध झाला आहे, म्हणून त्यास अतितात्काळ निलंबित करून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत कारवाईची गरज असल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायदा लागू झाल्यानंतरही या प्रकरणात करमणूक करता जबाबदार व्यक्तींद्वारे कारवाई न झाल्याचे दिसून आले आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायद्यांतर्गत तरतुदीनुसार कोणत्याही अपराधाची दंडात्मक कारवाई करता येते. अपराध व त्याचा परिणाम म्हणून त्यामध्ये राज्यविरुद्ध अपराध आणि अभियोजन बाबतीत तरतूद केली आहे. सेवा पुस्तके किंवा कर्मचारी रेकॉर्ड या कागदपत्रांचा योग्य वेळी पुरवठा न होणे म्हणजे कर्मचारी व्यवस्थापनात अडथळा निर्माण करू शकते. यामुळे संबंधित व्यक्तीच्या हक्काचा भंग होतो, तर प्रशासनिक प्रक्रिया खंडित होतात. या प्रकरणातून सरकारी यंत्रणेतील पारदर्शकतेच्या अभावाकडे लक्ष वेधते आणि माहिती अधिकार कायद्याच्या उल्लंघनामुळे प्रशासनातील नीतिमत्ता आणि जबाबदारीची कमतरता दिसून येते. तसेच लोकांच्या माहिती हक्कांच्या दृष्टिकोनातून ही घटना महत्त्वाची आहे, कारण माहिती मिळण्याचा अधिकार ही मूलभूत गरज आहे.
अशा प्रकारच्या प्रकरणावर कठोर कारवाई न केल्यास नागरिकांचा प्रशासनावरचा विश्वास कमी होण्याचा धोका उद्भवू शकतो. माहिती अधिकार कायद्यांतर्गत कागदपत्र न पुरवणारा अधिकारी ही बाब गंभीर असून त्यास जबाबदार धरून भारतीय नागरिक सुरक्षा संहितेतील संबंधित कलमांतर्गत त्याच्या विरोधात निलंबनाची कारवाई करण्यात प्रशासनाच्या निर्णयातून स्पष्ट झाले तर इतर अधिकाऱ्यांचे कर्तव्य व अधिक प्रशासकीय पारदर्शकता आणि जबाबदार होण्याची प्रेरणा त्यांना मिळेल. एक प्रकारे त्यांना महत्त्वाचा धडा मिळेल. संबंधित कर्मचाऱ्यांमध्ये जबाबदारी वाढेल आणि सरकारी कामकाज समर्पक व पारदर्शक होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अधिकाऱ्यांनी माहिती अधिकार कायद्याचे पालन करणे अनिवार्य असते. तसेच सेवा पुस्तिकेची माहितीही सार्वजनिक महत्त्वाची बाब असल्याने तिचे गुप्तता न राखणे प्रशासनाची कमजोरी दर्शवते. अशा प्रकरणांमध्ये तात्काळ प्रशासनिक व कायदेशीर निर्णय घेऊन संबंधित जनमाहिती अधिकाऱ्यावर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायद्यांतर्गत कारवाई करून गुन्हा नोंद करावा, ज्यामुळे प्रशासनिक पारदर्शकता आणि माहिती अधिकाराच्या अंमलबजावणी व्यापक होईल आणि त्यामुळे नागरी पालक मंडळाच्या विश्वासाला चालना मिळेल. Bureau report, MH 48 News Digital Media, Mumbai. बातमी सविस्तरपणे पाहण्यासाठी सोबतच्या लिंकवर क्लिक करा. नंतर MH 48 News Digital Media चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून आयकॉन बेल बटन दाबून अन्य सर्वत्र शेअर करा. तुमच्या बातम्या आमच्या चॅनलवर प्रसारित करून प्रसिद्धीसाठी मुख्य संपादक सचिन अधिकारी 8652707007 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा.